akola महानगरपालिकेतील सर्वात भ्रष्टाचारी नेता कोण ते बॅनर काढले. सिव्हिल लाईन चौकात दुर्गा चौकात लावलेले बॅनर चर्चांच्या उधाणाला पूर्णविराम. akola शहरातील सिव्हिल लाईन चौकात सोमवारी सायंकाळी अज्ञात इसमाने akola महानगरपालिकेतील सर्वात भ्रष्टाचारी नेता कोण असे बॅनर लावले होते. हे बॅनर भाजप नेत्यांच्या बॅनरला अगदी खेटून लावल्याने विविध चर्चांना उधाण आले होते. मात्र सोमवारच्या उशिरा रात्री हे बॅनर काढण्यात आले. हे बॅनर लावले कोणी, उतरवले कोणी याची सध्या शहरामध्ये चर्चेला उधाण आलेले आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.